सध्या महाराष्ट्रामधील गाजलेला मुद्दा ते म्हणजे मराठा आरक्षण. सध्या मराठा आरक्षणामध्ये मनोज जरांगे साहेबांचं सध्या उपोषण चालू आहे अंतरवाली या ठिकाणी आणि त्याच्यामध्ये प्रतिउपोषण चालू आहे लगेच वडीगोद्रीला ओबीसीचं. यामध्येच मराठा समाजाची जी मागणी आहे आरक्षणाची, त्यासाठी एक मास्टर स्ट्रोक मारायचा प्रयत्न हे शरद पवारांनी केलेला आहे आणि तो प्रयत्न शरद पवारांचा महाराष्ट्राला माहितीच आहे, कारण 1994ला जी प्रक्रिया त्यांनी केली होती, कास्टमध्ये भांडणं लावायचे, त्यामधून त्यांनी कसं मराठ्यांना बाजूला काढलं ते पूर्ण महाराष्ट्राला कळून चुकलं होतं आणि ह्या गोष्टी महाराष्ट्राच्या समोर आल्या. ह्या गोष्टी महाराष्ट्राला समजल्या की सगळं शेण खायचं कामं किंवा आम्हाला मातीमध्ये घालायचे कामं हे शरद पवारांनी केलेले आहे. तर आरक्षणाचा तोंडचा घास याच माणसानं पळवलेला आहे हे महाराष्ट्राला कळून चुकलं आणि मराठा समाज सुद्धा आक्रमक झाला शरद पवारांच्या विरोधामध्ये किंवा शरद पवारांच्या अगेन्स्ट, त्यांच्या अलायन्सच्या अगेन्स्ट. मग यामध्येच शरद पवारांना टेन्शन खूप आलं, कारण लोकांची उपमा जाणता राजा, चाणक्य, राजकारणामधील चाणक्य, मनात काय चाललं हे कळत नाही कुणाला, संजय राऊत म्हणतात. ह्या सर्व गोष्टी त्यातून एक शरद पवारांनी मास्टर स्ट्रोक खेळला. बोलता बोलता त्यांनी सभेमध्ये कोकणामध्ये सांगितलं की आमचा पाठिंबा हा मराठा आरक्षणाला आहे आणि जरांगे पाटलांची मागणी ही योग्य आहे, त्याबरोबर तुम्ही लिंगायत समाजाला, मुस्लिमांना, धनगरांना तुम्ही आरक्षण द्या. मग त्यांनी हा पण स्ट्रोक खेळला. म्हणजे एकूणच मराठा लोकांचं अट्रॅक्शन कसं आपल्याकडे खेचता येईल, कारण उरली सुरली राष्ट्रवादीचे अध्यक्ष आहेत ते, कारण स्वतःचा पक्ष ते वाचवू शकले नाहीत. असे त्यांचे एक केविलवाणी प्रयत्न आहे की कशा प्रकारे आपण या लोकांना आपल्याकडे खेचून आणू शकतो. आणि आता निवडणूक तोंडावर आलेली आहे, ladki bahin जशी सफल झाली, जशी सक्सेसफुल झाली, तसं शरद पवारांच्या पायची जमीन सरकायला लागली. कारण काय, उरलं सुरलं सगळं सगळंच गेलेलं आहे. पैलवान घडवले ते सोडून गेलेत, वस्ताद फक्त आहे तो पण अशक्त आहे. ह्या वेळेस त्यांनी एक स्ट्रोक खेळला, त्यांनी घोषणा केली की आमचा पाठिंबा हा मराठ्यांना आहे, सोबतच आमचा पाठिंबा हा मुस्लिम आरक्षणाला, लिंगायत समाज आरक्षणाला आणि त्यानंतर आमचा पाठिंबा हा धनगर आरक्षणाला आहे, यांना पण तुम्ही आरक्षण द्यावे. त्यांचा हा प्रयत्न होता बोलायचा. पण यावरच याचा काही इफेक्ट होईल असं त्यांना वाटलं होतं, पण असं न होता, कारण महाराष्ट्रामध्ये शरद पवारांना वेळीच बंद करायला, म्हणजे साखरेचं दुकान बंद करायला तो म्हणजे डॉक्टरच पाहिजे शुगर केनवाला. तसं फडणवीसांनी त्यावेळेसच ताबडतोब त्यांना उत्तर दिलं आणि तसाच मास्टर स्ट्रोक यावेळेस फडणवीसांनी खेळलेला आहे, टाकलेला आहे. तो मास्टर स्ट्रोक काय आहे, एवढं चिघळलेलं वातावरण आहे, एवढं परिस्थिती गंभीर झालेली आहे, आरक्षणावरून एवढं रान तापलेलं आहे, यामधील शरद पवारांची भूमिका, त्याच्या मागचं कटकारस्थान, ते मागचे जे जे प्लॅनिंग आहे, खेळी आहे, सगळं ओळखून फडणवीस साहेबांनी त्यांचा एक असा षटकार मारलाय. त्यांनी सांगितलं जरांगे पाटलांना की आम्ही तुम्हाला आरक्षण द्यायला तयार आहोत, मराठ्यांची प्रत्येक मागणी पूर्ण करायला तयार आहे, फक्त आमची एकच मागणी आहे, महाविकास आघाडीकडनं तुम्ही लिहून घेऊन या. कारण यांनी पण हे पुढलं राजकारण समोर ठेवूनच पाऊल उचललं फडणवीसांनी, कारण त्यांचं जे अट्रॅक्शन आहे, लोकांमध्ये पॉप्युलरिटी पण आहे, तो समोर घेऊन आणि मराठासोबत इतर कास्टला समोर घेऊन त्यांनी अतिशय सूचकतेने सांगितलंय की तुम्ही पवार, uddhav thakre आणि काँग्रेसतून संमती घेऊन या, लेखी घेऊन या, मग आम्ही आरक्षण देऊ. कारण याचा नेमका अर्थ काय होतो या गोष्टीचा, याचा अर्थ एकच होतो की आम्ही आरक्षण द्यायला तयार आहे, पण कुठंतरी पुढे हे लोक एक बोलतात आणि ते पाठीमागे जाऊन एक त्यांचे प्लॅनिंग चालू असते, हे तिथून फडणवीसांना सुचवायचं आहे. कारण राजकारण कसं आहे, राजकारण किती वाईट झाले सध्या हे तुम्हाला सांगायची गरज नाही, सर्वांना समजतं. पण अशा वेळेस फडणवीसांना चित करायची कामं शरद पवारांनी ज्या ज्या वेळेस केली त्या त्या वेळेस तोंडघशी पडलेली आहे. त्यांनी हा मास्टर स्ट्रोक खेळला होता, पण हा मास्टर स्ट्रोक त्यांच्याच पचनी हा पडणारच नाही, कारण त्याच बॉलला फडणवीसांनी षटकार मारलाय आणि तो बॉल स्टेडियमच्या बाहेर ढकलून दिलेला आहे. आणि या सर्व गोष्टीवरून लोकांच्या मध्ये एक गोष्ट लोकांना समजते की कुठेतरी हे आरक्षण मराठ्यांना मिळू नये याच्या पाठीमागं शरद पवार आणि ही अलायन्स नक्कीच असणार, शक्यता नाकारता येत नाही. कारण मराठ्यांना जर आरक्षण आता भेटलं तर सगळ्यात जास्त फायदा हा युतीला होणार आहे, जर आरक्षण नाही भेटलं तर फायदा हा लोकसभेसारखाच हा ह्या अलायन्सला होणार आहे, हे त्यांना माहीत आहे. मग मला सांगा, एखाद्या गोष्टीपासून आपल्याला लॉस होणार आहे पूर्णपणे हे माहिती असताना कोणी कोणाला सपोर्ट करेल का? करणार नाही. मग हे दाखवतात एक आणि ते करतात एक. लांडगे वरून सशाचं रूप घेऊन येतात, लोकांना दाखवायचा प्रयत्न करतात की आम्ही तुमच्याकडून आहे, पण ते तुमच्याकडून कधीच नसतात, फक्त तुमचा वापर करतात सत्तेसाठी, त्या खुर्चीसाठी आणि इतर त्यांच्या राजकारणासाठी. ते आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये हेच होत आलेलं, आताही होतंय तेच होतंय. नेमकं हे दोघांचं हे बाईट नेमक्या काय आहेत शरद पवारांचीही आणि त्यावरती उत्तर कसं दिलंय फडणवीसांनी, तेही तुम्ही दोन्हीही व्हिडिओ एकत्रित बघून घ्या, तुम्हाला समजून जाईल.
अजूनही भूमिका नेहमीची आहे की आरक्षणाला आमचा पाठिंबा आहे. हा पाठिंबा देत असताना इतर लहान घटक आहेत त्यांनाही बरोबर घेण्याची भूमिका घ्यावी लागेल. मराठा समाजाचं आरक्षण मागताय त्याच्यात काही चुकीचं नाही, पण हे करत असताना मराठा समाजाचं एक वैशिष्ट्य होतं की हा समाज इतर जाती जमातीच्या लोकांना घेऊन जाणार आहे. अगदी शिवछत्रपतींच्या काळापासूनचा जर तुम्ही विचार बघितला तर अठरा पगड जातीच्या लोकांना घेऊन रयतेचं राज्य प्रस्थापित करायचं हा आदर्श शिवछत्रपतींनी दिला आणि ती भावना आज समाजातल्या सगळ्या घटकांच्यामध्ये आहे आणि त्यामुळे त्यांच्या आरक्षणाची मागणी योग्य आहे, पण ती करत असताना इतरांचाही विचार हा करावा अशा प्रकारची भूमिका काही नेत्यांनी मांडली, विशेषतः जरांगेंनी स्वतः मांडली. त्यांनी सांगितले की मुस्लिम, धनगर, लिंगायत अशी काही समाज असतात त्यांना बरोबर घ्यावं, त्यांच्या हिताचा विचार करावा अशी मांडणी केली. तर या सगळ्या गोष्टी आरक्षण देऊन सगळ्यांना, सगळ्या लहान घटकांना त्याच्यात घ्यावं असं आमचं.
एकच सवाल मी काँग्रेसलाही विचारला, शरद पवारांनाही विचारला आणि उद्धव ठाकरेंनाही विचारला आणि मी जरांगे पाटलांना देखील आव्हान केलं की त्यांनी केवळ या तीन पक्षांना मदत करायची आहे तर या तीन पक्षांकडनं लिहून घ्यावं की ते निवडून आल्यानंतर ओबीसीतनं मराठा समाजाला आरक्षण देतील, हे त्यांनी लिहून द्यावं. त्यांनी लिहून दिलं तर जरांगे पाटलांनी त्यांना मदत करावी. कालच शेवटी शरद पवारांनी उघडपणे सांगितलं की जरांगेची मागणी तर योग्य आहे, आरक्षण तर मिळालं पाहिजे, पण इतरांचं कमी करू नका.
मित्रांनो, बघितलं नेमकं हे वातावरण असं चालू आहे, म्हणजे एकीकडून द्यायचं हे नाही आणि देऊ द्यायचं हे नाही, हे असाच वाद पेटवायचा. फक्त मराठा पूर्वी उभा होते, आता प्रत्येक जातीचे लोक रस्त्यावरती आहेत. कारण का हे लोक रस्त्याला आणलं कोण आतापर्यंत यांना नाही कळलं, कारण प्रत्येक निवडणुकीच्या वेळी शरद पवार हा कुटील डाव टाकतातच. ज्यावेळेस त्यांना वाटतं की आपण आता जिंकणार नाही, हारणार आहोत, त्यावेळेस ते हा असा केविलवाणी प्रयत्न नक्कीच करतात. त्याचा प्रत्यय महाराष्ट्राला वारंवार आलेला आहे, पण आता सुद्धा याची जाणीव परत नव्यानं होताना दिसते या ठिकाणी. नेमकी हा केवलवाणी प्रयत्न लोकांनी ओळखलेला आहे, हा महाराष्ट्रानं ओळखलेला आहे. तुम्ही वक्फला तुम्ही सपोर्ट करताय हे महाराष्ट्रानं बघितलंय. महाराष्ट्र अंधभक्त आता राहिला नाही, त्यांना समजतंय आपल्यासाठी चांगलं काय आणि वाईट काय. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच आम्हाला कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत शेअर करा. नमस्कार, उद्या भेटू परत.